नाही, यूट्यूबवर. 2500 रुपयाला 8 कॅरेट. आज काय गिलकेच आणले का? बबन 1755ला 4 कॅरेट. होय, लेबल ठेवा कोणाचं आहे? नाही का माझ्या हातात आहे. 6450ला 12 कॅरेट. ठीक आहे. व्हेरायटी सांगू शकता का? व्हेरायटी कोणती आहे?
726.
726 व्हेरायटी. हां, काढावं लागेल ते. एक मिनिट. हे बघू. 2450ला 7 कॅरेट. व्हेरायटी कोणती?
साईन.
शाईन. याचा आहे का? 5100ला 17. एक अंदाज समजा. ही व्हेरायटी कोणती? शाईनच का? कोणती व्हेरायटी आहे? 1550ला 6 कॅरेट. हे काय भाव गेला?
ही तीच आहे व्हरायटी.
4600ला 15 कॅरेट. शाईन व्हेरायटी का? काय कॅरेट पडलं काढा ना. किती गेलं ते?
गेले 310 रुपयाला.
हे शाईन व्हेरायटी 2500, 2550ला 8 कॅरेट, 810. कोणती व्हेरायटी आहे? शाईन.
एवढे भारी वांगे ही ना मॅगनाची आहे.
ही कोणती व्हेरायटी आहे? मेघना. माल तर चांगला आहे हो.
माल चांगला आहे, पण काय 1400 रुपये
घेऊन गेला का ओ बाबा?
1400ला 9 कॅरेट.
तो जाळ वालवाला घेऊन गेला का जाळ्या वालाच्या?
त्यानं नेले वाटतं वापा. इकडं काय कमी भाव मागा सुटले मग त्याने नेलं वाटतं.
त्यांनी सांगावं तरी ना आम्हाला की द्यायचं नाही का काही नाही, मग आमचं गणित चुकतो ना बाबा.
आता होतं काय टोप्याला आला होय तो
पुढे.
की काय कॅरेट पडलं?
हे काय 9 कॅरेटचं 1400 रुपये भाव आहे. काय कर हिशोब
अरे यार, कमी झालेलं आहे ना.
कमी गेले आज, कलर नाही ना त्याला.
कलर नाही त्याच्यामुळे भाव कमी केला ना. ठीक आहे.
230 रुपये. कोणती व्हेरायटी दादा?
मेघना.
मेघना. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
150, 200, 250.
250पर्यंत आहे का? हे पण तेच आहे ना?
तेच आहे. एकच आहे, एकच.
हे समोरचा काय भाव गेला माहीत आहे का?
ते नाही पाहिलं.
3000ला 13 कॅरेट. श्याम गुप्ता.
कोणाला रे भाऊ?
श्याम गुप्ता.
वांग वाच ना कोणाला?
श्याम गुप्ता. श्याम गुप्ता. मामा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? राकेश. ठीक आहे. तुमचा आहे काय? काय भाव गेला?
150 रुपये.
150. अच्छा, लेबल आहे का?
मग
लांबडीचा 3150ला 13 कॅरेट. तर मग तर जास्त गेलं ते.
कल्याणचे व्यापारी बरं का ते.
हां हां.
कमी गेलं पाहिजे ना.
याचं लेबल कोणतं आहे? हे आहे का? 2250ला 15 का?
हा हा.
15 कॅरेट. कमी केलं.
कमी झाले वाढले काय?
ठीक आहे.
कॉन्टॅक्ट.
दादा काय आणला आज?
वाले वाले.
कोणता वाला या?
हा तो कोणता वाले? हा बोंबले वाले.
बोंबली वाले.
बोबलीवाल. काय कॅरेट गेलं? 400 रुपयाला 4 कॅरेट.
काय 100 रुपये कॅरेट गेलं माऊली, परवडं ना. कॅन्सल करून टाका लागेल ते गाव.
कॅन्सल केलं?
हा कॅन्सल केलं, बाहेर विकून टाक.
चला बरं, घेतला ना त्यांचा. ठीक आहे. सदाशिव 850ला 6 कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती? निर्मल.
2750. फोटो काढायला आला का?
द्या द्या ना.
डुप्लिकेट भाव
2750ला 18 कॅरेट. किती?
फोटो काढून काय करतो?
160 ना?
107 पडेल असं वाटतं. चला भाऊ दाखला.
काय भाव आहे
200 रुपये.
दादा? हे काय भाव आहे?
250 रुपये झाला पाहिजे.
फायनल 200ला विकली. कुरमुरा ना? कुरमुरा वाल
द्यायचं असेल तर त्या बाईकडे द्या.
200 रुपये कॅरेट. आणि हे फायनल 500, 500 रुपये कॅरेट घेवडा. याची व्हेरायटी सांगू शकता?
मालगुडी मालगुडी.
मालगुडी.
हा पाहून घ्या ना, त्याच्यात काय.
आले का?
आलं.
पिशवी आणतो मग.
हा आला ना.
550,
5.5.
550 रुपये कॅरेट.
तुम्हाला जी लागेल तीच ती.
व्हेरायटी कोणती याची? आशा व्हेरायटी.
हा काशा काशा ते मीडियावाले मीडियावाले जाऊन द्या.
<laughs> 550 रुपये. चला चांगला आहे, बरं, एक नंबर माल आहे.
550 एक नंबर आहे. घे व्हॉट्सअपला टाकून जाय.
भेंडी 550,
किती किलो आहे? 13.
13 किलो.
550 रुपये कॅरेट. फायनल भाव का 500? 500 रुपये कॅरेट फायनल भाव.
एकच आहे. खालची कोणती घ्या, चारी जाळी तुमचा तुला पटलं ती.
500 रुपये कॅरेट. याची व्हेरायटी सांगू शकता?
याची एक्सपोर्ट वन आहे, एक्सपोर्ट वन मैको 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 मैको.
एक्सपोर्ट, एक्सपोर्ट वन मायको. आता ही 500 रुपयाने विकली. चला बरं आहे, समाधानी आहे ना? 7 रुपये, 700 रुपये कॅरेट सुपर माल. 700 रुपये कॅरेट फायनल भाव. दादा कसा दिला कांदा?
250.
हा
350.
350,
काय काय बोला बोला.
हा भाऊ काय नंबर?
300 फायनल. 250. हा बा 250 दादा मीडियम. हे आमचे काढा काही ते काय त्याचे काय काढते.
250 आणि हा 300 रुपये फायनल.
300. शेतकरी गेला सांगायचं.
काही याचं व्हेरायटी सांगू शकता का? काही कोणता कांदा आताचा?
हा कांदा लाल कांदा, कोणता कांदा?
लाल कांदा म्हणजे हा जुना आहे का नवा?
हा नवीन नवीन.
किती नवीन माल?
कुठं घेऊन जाईल?
हा यूट्यूबला
कुठं? इथे ते मग कोंब फुटलेले बघ त्याला.
कोंब फुटलेले.
हा.
मला वाटलं पैसेच काढताय काय. घेऊन घ्या. त्यांची बोवणी झाली का नाही?
गाडी खाली गेली माली कोणी काय.
गाडी खाली झाली. बरं आहे, चला.